सोलापूर शहरामध्ये सार्वजनिक वितरण व्यवस्थेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. रेशनच्या तांदळामध्ये चक्क मेलेला साप आढळून आल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मोदी भागामध्ये उघडकीस आली असून जिल्हा युवा प्रमुख प्रियदर्शन साठे यांनी या प्रकरणात लक्ष घातले आहे. मागील 2 महिन्यापूर्वीच दूषित पाण्यामुळे मोदी परिसरातील 2 शाळकरी विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच पुन्हा याच भागामध्ये रेशन दुकानामध्ये आणलेल्या तांदळामध्ये चक्क मेलेला साप आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. दरम्यान ही माहिती शिवसेनेचे युवा जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांना कळताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी केली असता रेशनच्या तांदळामध्ये मृत साप आणि जिवंत अळ्या दिसून आल्या. तेव्हा साठे यांनी पुरवठा अधिकाऱ्यांना तातडीने कळवले. या भागातील विभागीय अधिकारी प्रफुल्ल नाईक यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून तांदळाचा पोता जप्त केला आहे. याबाबत प्रियदर्शन साठे सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या कारभाराबाबत त्यांनी प्रचंड संताप व्यक्त केला. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार असून संबंधितावर गुन्हे दाखल व्हावेत यासाठी आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संबंधित विभागाचे छगन भुजबळ यांना निवेदन देऊन चौकशीची मागणी करणार असल्याचं सांगितलं.
मी प्रियदर्शन साठे, युवा सेना जिल्हा प्रमुख. काल बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये भंडारे कुटुंबियांनी रेशन दुकानातून तांदूळ आणलं. त्या तांदळामध्ये मेलेला साप सापडला होता. त्याबद्दल आम्ही अन्न पुरवठा विभागाकडे तक्रार केली होती व तिथे जाऊन त्या तांदळाची पंचनामे करून दोषींवर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळातही हे धान्य अजूनही एकदम खराब आहे, जनावरांनी सुद्धा खायच्या लायकीचं नाही या पद्धतीचं ते धान्य आहे. याच्याबद्दल आम्ही आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे निवेदन देणार आहे व तसेच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनाही निवेदन देऊन त्या संबंधित खात्याचे मंत्री भुजबळ साहेबांना आम्ही निवेदन देऊन यात जे दोषी असतील यांना कडक कारवाई व्हावी व गोरगरीब जनतेला चांगल्या प्रकारचं धान्य मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि मी जनतेलाही मोदी परिसरातल्या आवाहन करतो की याच्यापुढे जर खराब तांदूळ असेल किंवा अन्नधान्य तुम्हाला जर येत असेल तर त्या बाबतीत काय तुमची तक्रार असेल तर माझं ऑफिस 7 रस्त्याला आहे. युवा सेनेचं शिवसेनेचं माध्यमातून आपण त्या गोष्टीचा पाठपुरावा करून दोषींवर कारवाई तर करूच, पण ह्याच्यापुढे जर खराब धान्य वगैरे आलं तर त्याला आपण दोषींवर कारवाई करण्यासाठी एक मोठं आंदोलन उभं करू.
या भागातील नागरिकांनीही तक्रारी केल्या आहेत. तेव्हा जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनावर कठोर कारवाई करण्याची मागणी प्रियदर्शन साठे यांनी केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.